आता भैरवनाथाच्या मंदिराचं दर्शन घेऊन झालं आणि हे तुम्हाला नक्षी बांधकाम, नक्षी कोरीवकाम दाखवलं. तिथनं आता बाहेर पडतोय आणि वरच्या ट्रेकसाठी निघतोय. तर हा बघा, इथनं तो ट्रेक चालू होतोय. हे बघा, ओ जबरदस्त. चला आता आपला एक नंबर दृश्य आहे मित्रांनो, हे बघा. याच्यासाठी आपण केला होता अट्टाहास, तो दृश्य आपल्या समोर आहे. तर या चला, थरारक ट्रेक चालू झाला आता. आहेत जवळपास हे 1.5-2 फुटाचा एक स्टेप आहे आणि स्टेपच्या पुढं आल्यानंतर बघा, इथं पण आपल्याला नक्षीव कोरीवकाम दिसतं. एक रूम आहे. तर हे बघा, अजून देखील थरार आपला चालूच राहील. इथे एक चौकट आहे, हे बघा. चला तर वरती जाऊया. ओ बघा, पुढे गेल्यानंतर एक रस्ता इकडे जातोय, एक रस्ता इथून इकडे जातोय, ते पण आपण बघूया. पूर्ण थकावट विसरून जातो असं दृश्य बघितल्यानंतर, खरंच एक नंबर. इथं किती छोटा रस्ता आहे बघा, एक पाय पण नाही बसत. हे बघा, बस संपलं. हा एक रूम आहे, पुढे पण आहे. टिहाळणी आणि लक्ष ठेवण्यासाठी बनवला असेल. हे बघा, पूर्ण परिसर दिसतोय. ही आपली भीमाशंकर पर्वतरांग पूर्ण धुक्याच्या चादरीमध्ये धुपून गेली. आणि मी मग बघा खालती होते तेव्हा बोलत होतो, कोकण कडा सेम टू सेम कोकण कड्याचं दृश्य दिसतोय. समोर ते धबधबे दिसतात तुम्हाला खाली पडताना. हे बघा, इथं तीन रस्ते आहेत. पहिला तर हा, आणि हा बघा हा दुसरा, आणि हा तिसरा. तर नक्कीच शत्रूला चकमा देण्यासाठी हे रस्ते बनवले असतील. तर जाऊया.
पायरी गेलेली ते दाखवण्यासाठी दीपक गेलाय. त्याला म्हटलं सावकाश जा, जास्त रिस्क घेऊ नको. बघा किती खोली आहे आणि त्याच्याशी जास्त खोली इकडे बघा. इथे गाव आहे मराठ्यांचं, इकडे गाव आहे आदिवासींचं, जिथं आपण ट्रेक चालू केला आणि तिकडे आपण गाडी ठेवली पूर्ण त्या टोकाला. हे बघा किती रिस्क घेऊन तो गेला तुम्हाला दाखवण्यासाठी. शूटिंग करून आणाय होती. चला आता अजून पुढचा ट्रेक आपला बाकी आहे, चल सुरू करूया. हे बघा पूर्ण 90 डिग्री इथनं संपलं, आता इथनं पुढं तसंच चालू झालं. पूर्ण चिनी हातोडीचं काम. पावसाळी महिन्यामध्ये थोडं रिस्की आहे, वरतून दगडं वगैरे खाली पडू शकतात. जर हे नजारे, हे दृश्य बघायचे असतील तर थोडी रिस्क घेऊन या पावसाळी महिन्यामध्ये ट्रेकिंगसाठी. आणि ही बघा रानभाजी, त्याला आम्ही बाफळीची भाजी म्हणतोय. ही दिसते ना, खूप खायला चविष्ट लागते. तर या अजून एक दृश्य दाखवतोय तुम्हाला. हो हो हो, एक नंबर, सर्वात बेस्ट, सर्वात सुंदर दरवाजा, ज्याला चौकट पण आहे आणि लाकडाचं दरवाजा देखील आहे, तो माझ्या समोर दिसतोय. तर या तुम्हाला पण दाखवतोय. हे बघा, हे बघा, आपण इथनं आता वरती आलो आणि किती सुंदर दरवाजा. इथं हत्तीचं मूर्ती होती, परंतु सोंड तोडले याची, आणि ती सिंहाचं आहे. आणि हा आपला मेन दरवाजा सर्वात वरचा, याच्या पुढं आता माळ लागेल. आणि हा दरवाजाचं काम जुनं नाही, नवीन आहे, कारण का त्याच्या कामावरनं समजतोय. परंतु ज्या कुठल्या दुर्गसेवकांनी केला असेल त्यांच्यासाठी खरंच मनापासून हात जोडून त्यांना माझा नमस्कार आहे. खूप छान काम करताय मित्रांनो, बघून इतकं सुंदर वाटतंय. आणि किती मोठी बघा, प्रत्येक महादरवाजाच्या वरती असं नक्षीकाम आणि अशीच वरती चौकट असेल, परंतु हा पहिलाच दरवाजा आहे जिथं अशी ह्या गडावरचा पूर्णपणे शाबूत आहे, फक्त लाकडी नवीन बसवण्यात आले.
सर्वात टॉपला आपण आता आहोत. इथं पण दुकानं आहेत, बंद आहेत. ऐतिहासिक ठिकाण आता जमीनदोस्त झालं आहे, पण बाजूलाच सर्वात टॉपवरची जागा असल्यामुळे आणि बाजूलाच पिण्याचं पाण्याचा टाका असल्यामुळे या ठिकाणाची शक्यता जास्ती करून. हा बघा तलाव, सर्वात वरचा तलाव आहे. मासे बघा, हे मासे इथं हाणून सोडलेत. नक्कीच छान दिसत आहेत, तुम्हाला दिसत आहेत ते बघा, एकदम जवळून दाखवतो. किती सुंदर मासे. गडावरती जातोय आणि बघतोय की जिथं जिथं पिण्याचं पाण्याचा टाका असतं तिथं हेच मासे सोडले असतात. तर नक्कीच दुर्गसेवकांचं ह्याबद्दल देखील कौतुक आहे की इथं पण राहतं आणि बघण्यासारखं ठिकाण पण आहे मासे सोडल्यानंतर. चला आपण आता पुढे जाऊया आणि बघूया कोथळीगडाचा शेवट. आणि इथं बहुतेक वाडा असेल राहण्यासाठी पहारेकऱ्यांना किंवा साधू संतांना. आणि हे माळ आहे, कोथळीगडाचा शेवट आहे. आणि तुम्हाला पवनचक्क्या समोर दिसत आहेत, हे बघा. तुम्हाला एक दरी दाखवतो किती मोठी आहे बघा. आपला कॅमेरा क्वालिटी लो असल्यामुळे तेवढं दिसणार नाही, परंतु दाखवण्याचा नक्की प्रयत्न करतोय. हा समोरच बघा, पाणी पडतोय, तो आवाज येतोय इथे. काय नजारा आहे मित्रांनो, खरंच आमच्यासाठी गडकिल्ले भटकंती करण्यासाठी अजून काय पाहिजे, हेच पाहिजे आम्हाला. जिंदगी और कुछ भी नहीं, गढ़ किल्ले ट्रेक करने की कहानी है बस.